नमस्कार सर्वांना, मी सीमा तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. आज थोड्याशा वेगळ्या टॉपिकवर आपण बोलणार आहोत. ज्या माझ्या मैत्रिणी, ज्या माझ्या बहिणी शिलाई काम करण्याची त्यांची इच्छा आहे, पण किती म्हणजे किती पैसे इन्व्हेस्ट करावे लागतील, काय काय स्ट्रगल आहे, हा बिझनेस कसा आहे, करावा का नाही करावा, म्हणजे प्रत्येक काम जे पण आपण शिकतो तर बरेचसे प्रश्न असतात मनामध्ये, माझ्या पण होते. तर बऱ्याच गोष्टी अशा असतात की ज्या आपल्याला क्लिअर नसतात, त्यासाठीच मी आज हा व्हिडिओ घेऊन आले आहे. तर बघा, मला जवळपास 10 वर्षापासून मी हे काम करते आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण माझा जो एक्सपिरियन्स आहे तो शेअर करूया. जर तुम्हाला शिलाई काम शिकायचं असेल आणि म्हणजे कळत नसेल की शिकावं की नाही शिकावं, आणि बऱ्याचशा अशा गोष्टी असतात ज्या आपल्याला माहिती नसतात, कन्फ्युजन असतं खूप सगळ्या गोष्टी. तर आज माझे सगळे अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तो म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या मनातले डाऊट जे आहेत ते क्लिअर होऊन जाईल. आणि काही प्रश्न राहिले बाकी तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर बघा, स्टार्टिंगला मी ज्यावेळेस शिलाईकाम कन्फ्यूजच होते थोडंसं, करू किंवा नको करू. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर शिलाईकाम करायचं असेल तर फिजिकली आपण एकदम परफेक्ट पाहिजे. म्हणजे बरेचसे प्रॉब्लेम असतात, मान दुखणं किंवा पाठदुखी असते किंवा म्हणजे एकदम फिजिकली फिट असाल तरच तुम्ही हा जो शिलाईचा कोर्स आहे तो करायचा आहे. त्याच्यानंतर जे इन्व्हेस्टमेंट म्हणाल तर खूपच कमी आहे. स्टार्टिंग म्हणजे तुम्ही इवन 5-6 हजाराच्या मशीनपासून स्टार्ट करू शकता. तुम्हाला स्टार्टिंगला फक्त एक मशीन पाहिजे आणि मोटर असेल तर ठीक आहे, नसेल तरी पण चालेल. त्याच्यानंतर एक प्रेस पाहिजे आणि ज्या छोट्या छोट्या वस्तू असतात, कैची असेल, टेप असेल वगैरे, तर या सगळ्या गोष्टी आहे. म्हणजे रँडमली जर पकडलं तर जवळपास 9 ते 10 हजारामध्ये तुमचं हे काम परफेक्ट चालू होऊन जातं. आणि क्लासचा जो काही खर्च असेल, तुम्ही स्वतःच्या एरियामध्ये जी पण फीस असेल क्लासेसची, ती फीस तुम्ही 2,000पासून 5,000पर्यंत पकडू शकता. म्हणजे 10 ते 15 हजारापर्यंत तुम्ही याला सुरुवात करू शकता की हा जो बिझनेस आहे म्हणा, बिझनेस म्हणा किंवा जे काम आहे, पण याचे खूप काही प्लस आणि मायनस दोन्ही पण पॉईंट आहे, जे की मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर प्लस पॉईंट हे की जरी छोटे मुलं असतील किंवा काही प्रॉब्लेम असेल रेंटचा वगैरे, तर तुम्ही घरात बसून हे काम करू शकता. म्हणजे जर तुमची छोटीशी रूम असेल किंवा घरी थोडीशी जरी जागा असेल तर तिथे तुमचा मशीन ठेवून तुम्ही हे काम चालू करू शकता. असं नाही आहे की तुम्हाला दुकान भाड्याने घ्यावं लागेल किंवा बाहेर जागा शोधावी लागेल, मुलाबाळांना सोडून बाहेर जायचं नाही आहे. बरेच प्रॉब्लेम असतात, मला माहीत आहे. तर तुम्ही घरात बसून या कामाची सुरुवात करू शकता. आता अजून पण याच्यासोबत बरेच बिझनेस आहे जे तुम्ही करू शकता. थोडंसं का म्हणजे अस्तर फॉल वगैरे ठेवू शकता. त्याच्यानंतर तुम्ही याच्यामध्ये पार्लर ॲड करू शकता आणि सोबत पिको फॉलची मशीन घेऊ शकता. पिको फॉल करायला तर तुम्हाला शिकायची पण गरज नाही आहे. म्हणजे तुरपाई सहज करता येते कोणाला पण, तरी ब्लाऊज तरी शिकायला वेळ लागेल, पण जर तुरपाई वगैरे करायची असेल तर ती तुम्ही सहज करू शकता. म्हणजे सहज शक्य आहे कोणती पण गृहिणी स्वतः हे काम करून, म्हणजे घरच्या घरी काम करून बाहेर न जाता, जास्त पैसे इन्व्हेस्ट न करता महिन्याला 25-30 हजारापर्यंत आरामशीर कमवू शकता. तुमच्या मुलाबाळांना सांभाळून बऱ्याच गोष्टी असतात, मुले छोटे असतात, त्यांना शाळेत सोडायचं असतं, अभ्यास असतो, घरचे कामं असतात, घरचं सगळं आवरून जर काम करायचं असेल तर बाहेर जॉब करणं पॉसिबल होत नाही. त्याच्यामुळे जसा वेळ मिळेल तसं तुम्ही हे काम करू शकता. आणि शिलाई काम म्हणजे फक्त ब्लाऊज नाही आहे, बरेच जे आसपासच्या एरियामध्ये टेलर लोक असतात त्यांच्याकडे बरेच कामं असतात. तर हुक बटन असेल, तुरपाई असेल किंवा साड्यांना फॉल लावायचा असेल किंवा आमच्याकडे बऱ्याच लेडीज ज्या आहेत ते झेंडे वगैरे शिवतात. आंबेडकर जयंती असेल किंवा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल किंवा बऱ्याच गोष्टी असतात की जे रेडीमेड काम असतं ते पण आपल्याला घरी मिळतं. म्हणजे बरेचसे कामं आहेत. जर तुमच्याकडे शिलाई मशीन आहे तर तुम्ही हे सगळे कामं आरामात घरी करू शकता. किंवा एखाद्या बुटीकमध्ये म्हणजे कोणी असेल मदत करण्यासारखं किंवा ओळख वगैरे असेल तर बुटीकमध्ये तुम्हाला भरपूर काम मिळतं. त्याच्यामुळे फक्त फिजिकली फिट पाहिजे हाच एक पॉईंट मला ह्याच्यामध्ये दिसतो. जर फिजिकली फिट असाल तर तुम्ही हे काम नक्की करू शकता. आणि याच्यामध्ये लागत पण खूप कमी आहे. इव्हन 4-5 हजारापासून तुम्ही जरी स्टार्ट केलं तरी पण मग हळूहळू हळूहळू तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. म्हणजे जर तुमच्याकडं मशीन असेल तर तुम्ही सेल करण्यासाठी फॉल अस्तर वगैरे ठेवू शकता, लेस वगैरे ठेवू शकता किंवा थोडा थोडा त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी तुम्ही ॲड करू शकता. तुम्ही रेडीमेड ठेवू शकता, लेडीज टॉप वगैरे असतात, गाऊन वगैरे असतात, ब्लाऊज पीस असतात, बऱ्याचशा गोष्टी किंवा कटलेरी सामान झालं, बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या म्हणजे तुम्ही ह्याच्यामध्ये हळूहळू ॲड करू शकता. पण एवढं सर सगळं सामान ठेवायचं असेल तर घरामध्ये नाही कम्फर्टेबल असत, कारण की लेडीज शॉपिंग करायला वगैरे थोडंसं बाहेर दुकानामध्ये त्यांना कम्फर्टेबल असतं त्याच्यामुळे. पण जर तुम्हाला छोटीशी सुरुवात करायची असेल, एकदम छोट्या रकमेपासून म्हणा किंवा घरचं सगळं बघून म्हणा, जॉब करायची इच्छा आहे पण बाहेर नाही जाऊ शकत, मुलांना सांभाळायला कोणी नाही, असे हजारो प्रॉब्लेम असतात. तर हे सगळे प्रॉब्लेम आपण म्हणजे घरामध्ये सगळे कामं करून हा बिझनेस चालू करू शकतो. तर मी म्हणजे दुकान ज्यावेळेस मी चालू केलं होतं त्याच्यानंतर मी शिलाई काम शिकले. माझं खरं सांगायचं तर माझं प्रॉपर आहे ते शॉप आहे आणि मी हे प्लस म्हणून की मला थोडासा शॉपमध्ये वेळ मिळत होता तर मी त्याच्यामध्ये मशीन शिकले. आता मशीनचा मी स्पेशल व्हिडिओ तुम्हाला टाकेल की सुरुवातीला कोणती मशीन घ्यायची, कोणत्या मशीनची रेट काय आहे, मी कोणती मशीन घेतली, माझ्या ब्लाऊजची शिलाई काय आहे, सध्या माझ्याकडे कोणती मशीन आहे, ओव्हरलॉकची मशीन कोणती आहे, पिको फॉल वगैरे सगळ्या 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 गोष्टी मी तुमच्यासोबत नक्की एखाद्या लाँग व्हिडिओमध्ये शेअर करेल. तर बघा, मी एकदम सुरुवातीपासून जी माझी सुरुवातीची मशीन होती 8,500मध्ये मी घेतली होती, जी की फुल शटल मशीन होती आणि तिच्यावर मी मोटार बसवून घेतलेली होती.
तर तुम्ही विदाऊट मोटर जर घेतली 6,000-6,500 हजारापर्यंत मार्केटमध्ये मशीन मिळून जाते. आणि जर प्लस पिको फॉलची जरी मशीन घेतली तुम्ही, इलेक्ट्रॉनिक पण मशीन आता सध्या खूप आहेत, पण इलेक्ट्रॉनिक मशीनपेक्षा जी आपल्या फुल शटल मशीन असतात त्या खूप छान चालायला पण खूप छान असतात, त्यांच्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नाही, सर्व्हिसिंगला वगैरे न्यायला पण सोपं जातं. आणि इलेक्ट्रॉनिक मशीनमध्ये म्हणजे मला एवढं काही नॉलेज नाही आहे इलेक्ट्रॉनिक मशीनचं, पण मग मी पहिल्यापासून आपल्या ज्या रेग्युलर अम्ब्रेला मशीन आहेत त्याच मला आवडल्या, त्याच्यावरच मी भर दिला. आणि जे मी ऑफलाईन शिलाई मशीनचे क्लासेस घेते त्या पण माझ्या सगळ्या मुलींकडे ज्या काही आहेत त्या ह्याच मशीन आहेत, आपल्या ज्या अम्ब्रेला मशीन असतात त्याच आहेत. तर त्या मशीनला जे आहे काही प्रॉब्लेम येत नाही, म्हणजे कितीही तुम्ही यूज करा काही प्रॉब्लेम नाही आहे. काम ज्यावेळेस जास्त असेल तेव्हा 1,500-2 हजारापर्यंत मोटर मार्केटमध्ये मिळून जाते. तर तुम्ही मोटर तिला लावून कितीही काम करा, इव्हन तुम्ही 7-8 तास जरी बसले अम्ब्रेला मशीनवर काम जरी केलं तरी मशीन गरम होत नाही, मोटर गरम होत नाही, अम्ब्रेला मशीनला काही प्रॉब्लेम येत नाही. आता मी इंडस्ट्रियल मशीन घेतली आहे, तिचा मी नक्की व्हिडिओ शेअर करेल, शॉर्ट व्हिडिओमध्ये आहे, तुम्ही बघितलं नसेल तर नक्की बघून घ्या. पिको फॉल ची कोणती मशीन घ्यावी. मी आता ही ओव्हरलॉकची पण मशीन घेतलेली आहे, कारण की ब्लाऊज फिनिशिंगमध्ये दिसायला हवं असेल तर ओव्हरलॉक आपल्याला ब्लाऊजला करावाच लागतो. ते डिपेंड करतं की लेडीज शिलाई कशी देतात वगैरे या सगळ्या गोष्टी. पण खरं सांगायचं तर घरात बसून तुम्ही हे काम चालू करू शकता. इव्हन सुरुवातीला स्वतःचे किंवा घरातले किंवा रिलेटिव्ज असतात, शेजारी पाजारी असतात, तिथून तुम्ही कामाला स्टार्ट करू शकता. टॉप फिटिंग असेल, गाऊन फिटिंग असेल किंवा बरेचसे कामं असतात घरातले की जे शिलाई मशीनशिवाय अपूर्ण असतात. आणि कोणी पण जवळ शिलाई मशीन असेल तर त्याला जास्त म्हणजे कसं जास्त दूर जाण्यापेक्षा जर जवळ शिलाई मशीन असेल तर चांगला रिस्पॉन्स पण मिळतो आणि म्हणजे थोडं हेल्पफुल पण असतं सगळ्यांना, कारण की छोट्या छोट्या कामासाठी टेलर लोकांकडे जायला परवडत नाही. त्याच्यामुळे इवन खूप कमी अमाऊंट आहे, मी तर म्हणते ह्या बिझनेसला खूप नच्या बरोबर म्हटलं तरी चालेल, कारण की शिलाई मशीन आजकाल सगळ्यांच्या घरामध्ये अवेलेबल आहे आणि जास्त त्याला पैसे पण लागत नाही. तर बघा या सगळ्या गोष्टी मला ज्या वाटल्या मी मनापासून त्या तुमच्यासोबत शेअर केल्या, कारण की स्टार्टिंगला मला काहीही माहीत नव्हतं, क्लास कसा करायचा, कुठे करायचा, मी कोणता क्लास केला, या सगळ्या गोष्टी मी नक्की हळूहळू हळू तुमच्यासोबत शेअर करत राहील, शॉर्ट व्हिडिओ थ्रू म्हणा किंवा लाँग व्हिडिओ थ्रू म्हणा. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. माझी तळमळ फक्त तुमच्यापर्यंत पोहोचायची, स्वतःच्या म्हणजे माझ्या व्हिडिओमुळे जर एक पण मुलगी, एक पण लेडीज जर स्वतःच्या पायावर उभी राहिली, थोडासा जरी प्रयत्न केला तरी मला म्हणजे सार्थक झाल्यासारखं वाटेल. मी बऱ्याच गोष्टी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर शिकलेली आहे, त्याच्यामुळेच मी हा चॅनल पण चालू केलेला आहे. तर बघा, तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय छत्रपती शंभूराजे, जय महाराष्ट्र.